नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत कारवार बीच. कर्नाटकमध्ये हा बीच येतो, कारवार बीच. पहा, ब्युटिफुल असा बीच आहे कारवार बीच. हा कारवारमध्ये येतो, साऊथ गोवाच्या पुढे एक अठ्ठावीस तीस किलोमीटर हा बीच येतो पुढच्या बाजूला आणि कारवार स्टेटमध्ये येतो हा बीच. कारवार म्हणून हे ठिकाण आहे. हे तुम्हाला सर्व दृश्य दाखवतोय कारवार बीचमधलं. खूप मोठा आणि मस्त असा हा बीच आहे. मुद्दाम तुम्हाला ह्या बीचचं दर्शन घडवण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. कसा काय बीच वाटतो ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आपल्याला. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आपल्याला कसं काय बीच वाटत आहे. आता दुपारचे साधारण सव्वा तीन वाजलेत. ऊन असल्यामुळे एवढे लोक वगैरे काय आले नाहीत. इकडे संध्याकाळच्या चार पाच पाच वाजेपर्यंत लोक भरपूर असतात. इथं आहेत, इथं पोहण्यासाठी आलेले आहेत थोडीशी लोक. आपण पण ह्या बीचचा आनंद घेतो. साऊथ गोवामध्ये भरपूर बीच आहे, बीचेस आहेत. तुम्हाला दाखवेन, एक एक बीचेस दाखवेन. म्हणलं त्याचं ह्या बीचचं पण तुम्हाला दर्शन द्यावं. संध्याकाळी जास्त लाटा लाटा वगैरे येतात संध्याकाळी पाचच्या नंतर, पाच सहाच्या नंतर. कारवारमधून आहे हा कारवार बीच, कर्नाटकमध्ये येतो. मित्रांनो, कसं काय बीच वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. नक्की कमेंट करा कसं काय बीच वाटला ते. ओके, सर्वांना बाय. कमेंटमध्ये सांगा. ओके, बाय सर्वांना.